तर मित्रांनो, आपली भाजी किती झाली बघा आणि एक ते दीड भाकर चुरली. मौर्य, अलीकडे मला तरी तरी टाक. चल बघा, अशी अलीकडे मोरगाळून का भाकर करावं लागते बघा. ह्याच्या टाक तरी, म्हणजे आळत आहे नंबर एक. अरे घे इकडं, तुला काय वाडा येते का तरी? तरी अशी घ्यायची असती या. हा का, ही तरी म्हणजे बघा ह्याला लाल बंदूक, इसको बोलते तरी. गावरान मुर्गा आहे गावरान. आज खायला फक्त दोघं नवरा बायको आणि दोन लेकरं. आई वडील तर काय खात नाही तर. हा पीस कसे आहेत? लॉलीपॉप, लॉलीपॉप, इसको बोलते लॉलीपॉप. कैसा है? आता शेरवा घेतो थोडा. काळ्या वाटणातली भाजी घरची मित्रांनो, या खायला. ए कोंबडा. लिंबू लिंबू लिंबू. हा बघा, कडक कडक बाजरीची भाकर पण झाली, पांढरी शिपट उग. लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे. हा बघा, अर्ध लिंबू. अशी चुरायचं. ह्या का, हे डावा हात आहे, हे उजवा हात आहे. लय ह्याच्यावर कधी जाऊ नका. पुन्हा कमेंटमध्ये म्हणता डाव्या हातानंच खायला आणि हे उजवा हात आहे. बघा जरा डोके भानावर ठेवा, कमेंट करणार आहो. वा, लिंबाने वेगळीच चव आणली लिंबानं, पण झणकाच झाली भाजी, झणकाच झाली या. मौर्य, तू जेव ना. कवा मग? कवा गोलू बी आला आमचा. हेलिकॉप्टर आलतं, हेलिकॉप्टर बघा गेलता गोलू. जेवत जेवत अलीकडे ये. हा का गोलू, हेलिकॉप्टर कुठे गेलता तू?
हेलिकॉप्टर तिकडे होतं.
हेलिकॉप्टरमध्ये साहेब गेले ना, ते साहेब बघा गेले हेलिकॉप्टर मधले. घे ना तुला बी.
घेते की.
भाकरी भाजायलीस. या जेवा मित्रांनो. हो का, चिकन कसं शिजलंय. हा. हम्म? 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 हो का, लय मस्त शिजलं चिकन. तर मित्रांनो, करतो निवांत जेवण. चला.